नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. समाज माध्यम मा माध्यमांमध्ये ॲट the rate Suresh Koditkar बावीस अठ्ठावन्न असा आपला पत्ता आहे आणि अनवट वाट हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे. मित्रांनो, आपण ह्या चॅनलवर विविध सामाजिक विषय घेऊन येत असतो आणि त्यांच्यावर चर्चा करत असतो की त्या सामाजिक विषयांमध्ये नवनवीन काय समाविष्ट होतं आहे, काय चुकीचं आहे, काय बरोबर आहे. त्याच्यामधला एक पुढचा विषय आज आपण घेऊन आलेलो आहोत. आपण मागेही चर्चा केली की दिवसेंदिवस समाजामध्ये लग्न ठरणं, लग्न ठरवणं आणि मुला उपवर मुला मुलींचं हात पिवळे करणं किंवा दोनाचे चार हात करणं हे दिवसेंदिवस किती अवघड होत चाललेलं आहे. याला कारण असं आहे की मुली शिकल्या सवरल्या, स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या, जग ओळखायला लागल्या, त्यांचे डोळे उघडे झाले, त्यामुळे त्या व्यावहारिक झाल्या, प्रॅक्टिकल झालेल्या आहेत आणि त्यांच्या अपेक्षांचा डोंगर हा आभाळाला स्पर्श करत आहे. भले त्यांच्या वडिलांनी वयाशी पन्नाशी येस्तवर जे काही कमवलेलं नसेल, भले त्यांच्या भावाने वहिनीने तिशी येस्तवर जे कमवलेले नसेल, ते त्यांना मुलाकडून बावीसाव्या पंचवीसाव्या वर्षी अपेक्षित आहे. म्हणजे तीन खोल्यांचा फ्लॅट, त्याच्यानंतर चारचाकी, दुचाकी, त्याच्यानंतर गावाकडे शेतजमीन, म्हणजे ह्यांना शनिवार रविवार डेस्टिनेशन काय म्हणतात ते सेकंड होम, विकेंड होम साजरं करायला. त्याच्यानंतर तो नवरा मुलगा मॉलमध्ये मल्टिप्लेक्समध्ये घेऊन जाणारा हवा, आठवड्यातून दोन वेळा पंचतारांकित काय ते म्हणतात ना थ्री स्टार हॉटेलमध्ये जेवण झालं पाहिजे. आणि हे सगळं पंचतारांकित जीवनाची स्वप्न रंगवणाऱ्या मुलींना आपला आपल्याला जीवनसाथी नव्हे तर आपल्याला ए टी एम कार्ड, म्हणजे जीवन हे केवळ मौज मजा आहे आणि ती मौज मजा उपलब्ध करून देणारा एक पुरुष हवा आहे ज्याच्याकडून ते हे सगळं करून घेतील. मी सगळ्याच मुली असं असतील असं नाही, काही मुली चांगल्याही असू शकतात ज्यांना खरोखर संसार करायचा आहे, प्रपंच करायचा आहे, नीटनेटका करायचा आहे. परंतु आज वातावरण असं आहे की मुलांची मुलींची compatibility जुळवणे आणि लग्न ठरवणे हे अवघड होत चाललेलं आहे. मागच्या काळामध्ये पत्रिका पाहिली जायची, गुणमिलन केलं जायचं, त्याच्यानंतर हळूहळू रक्तगटाकडं लोक आलं, रक्तगट जुळतो का बघा, आरोग्य पत्रिका जुळते का बघा. त्याच्यानंतर लोक कॉम्पॅटिबिलीकडे कॉम्पॅटिबि compatibility जी असते त्याच्याकडे आले की यांचे स्वभाव जुळतो आहेत का बघा. परिचयोत्तर विवाह ही संकल्पना आली, एकमेकांना भेटा, राहा, चर्चा करा, एकमेकाचा स्वभाव, आवडी निवडी, स्वतःची ओळख, त्यांची ओळख, शरीरशास्त्र, मुलांना कधी जन्म द्यायचा, त्यांच्यासाठी आर्थिक नियोजन, हे सगळ्या गोष्टी हळूहळू आल्या. परंतु आज समाज अशा एका वळणावर येऊन थांबलेला आहे की जिथं मुला मुलींचं लग्न जुळतच नाही आहे. अनेक पस्तीशी छत्तीसच्या मुली अपेक्षांचा डोंगर घेऊन घरी घरी वाट पाहताय स्थळांची, पण स्थळं येत नाही. मी त्या कुजत पडल्यात, खितपत पडल्यात असं म्हणणार नाही. त्याचप्रमाणे मुले मुलांची स्थिती अशी आहे, नोकरी जेमतेम आहे, शिक्षण जेमतेम आहे, आईवडिलांची जबाबदारी आहे, उत्पन्नाची जास्त साधनं नाही, परंतु त्यांना गरीब घरातली मुलगीसुद्धा मिळणं दुरापास्त झालेलं आहे. कारण जीवनाची अशाश्वतता, उत्पन्नाची अशाश्वतता, आजूबाजूचं वातावरण यामुळे कोणी धाडस करायला किंवा चौकशी करून पाऊल पुढं टाकायला तयार नाही. आणि विवाह स्थळांकडून अनेक ठिकाणी फसवणुकीचे अनुभव येत आहेत. इथे फोन करा, इथे पाच हजार रुपये जमा करा, आम्ही तुम्हाला मुलींचे फोटो पाठवतो. मग त्या मुलींना स्प संपर्क केल्यावर त्या पुढे नंतर फोनच उचलत नाही. मग नंतर कळतं की अरे आपण गंडवलो गेलो आहे. आणि ज्या वधूवर ज्या वधूवर सूचक मंडळाकडे मोठी फी भरून आपण पैसे देतो, ते म्हणतात तुम्ही तुम्हाला पासवर्ड दिला आहे, तुम्हाला युजर I D दिला आहे, तुम्ही वेबसाईटवर बघा, तुम्ही ॲपवर शोधा, ज्या मुलीची माहिती हवी त्याच्यासाठी आमच्याकडे या, आमच्याकडे डिटेल घ्या, आम्ही कॉन्टॅक्ट करतो. ह्याच्यातून फार काही साध्य होत नाही. कारण आपण ज्या जे स्थळं मुलांना आवडतात किंवा जी स्थळं मुलींना आवडलेली असतात त्यांना संपर्क करणे, संपर्क नंबर लाव लांब लागत नाही, तो नंबर दुरापा हे झालेला असतो, बदललेला असतो, त्या मुलाची काही माहिती मिळत नाही, मुलीची माहिती मिळत नाही. मुलींवाले म्हणतात मुलाची माहिती पाठवा, मुलाची माहिती ते घेतात आणि म्हणतात पसंत नाही, मुलगी शेवटपर्यंत माहिती देत नाही. आणि अशा प्रकारे मुलं, मुली, मुलीचे आईवडील वधूवर सूचक मंडळाचे खेटे घालत राहतात. आता ह्याच्यामध्ये आणखी एक नवीन अँगल, ज्याला आपण कोण म्हणूया, समाविष्ट झाला आहे. त्याच्यामध्ये वृत्तपत्रात त्याच्याबद्दलच्या बातम्याही आल्यात, इलेक्ट्रॉनिक माध्यमामध्येही आल्यात की मुलांचा cibil score पाहिला जातो आहे. म्हणजे मुलांनी जर cibil score आपल्याला माहिती आहे की तो आपल्या आर्थिक परिस्थितीची, आपली आर्थिक पत आणि ती पत आपण सांभाळतोय का ती आपण ढासळली गेली आहे याचा एक मानांकन, याचा एक निर्देशांक तो cibil score असतो. म्हणजे तुम्ही वैयक्तिक कर्ज घेतला असेल, वाहनासाठी कर्ज घेतला असेल, दुचाकी, चारचाकी, घर कर्ज, गृहकर्ज घेतला असेल आणि त्याची वेळेवर परतफेड होत नसेल तर तुमचा स्किब cibil score हा खराब होत जातो. तुम्ही ई एम आय जे दर महिन्याला जे ई सी एस आहे त्याच्यात म्हणजे ई सी एस क्लिअरन्सद्वारे जे कर्जाचे हप्ते व्याजासकट जात असतात आपल्या मासिक उत्पन्नातून, ते जर वेळेवर जात नसतील तर तुमचा cibil score हा खराब झालेला असतो. त्याला अनेक कारणं असतात. नुसता तुमचा cibil score चांगला आहे म्हणजे तुम्ही कर्ज घेताय, वेळेवर परत फेडताय, परतफेड करताय, यानेही cibil score वाढत नाही. तर तुम्ही जास्तीत जास्त कर्ज घेऊन ते वेळेवर फेडताय, तुम्ही क्रेडिट कार्ड वापरताय, अमुक तमुक डमुक, त्याने cibil score चांगला होतो. आणि cibil score चांगला नसेल तर मुलाचं लग्न मोडत आहे, मुली त्याला नकार देत आहे, अशी घटना महाराष्ट्रात घडलेली आहे. तेव्हा भावांनो, मित्रांनो, तुमचा cibil score चांगला ठेवा. भले मुलीचा cibil score असेल नसेल, भले तिच्याकडे शिक्षण असेल नसेल, भले तिच्याकडे व्यक्तिमत्व असेल नसेल, तरी पण तुमच्याकडे सगळं असेल पण cibil score नसेल तर तुम्ही नाकारले जाणार आहात. तेव्हा cibil score तुमचा खराब असेल, काही हप्ते चुकले असतील, उत्पन्नात काही अडचणी आल्या असतील, नवीन काही कर्ज घ्यावं लागले असतील, तुमच्या घरात काही अडचणी असतील, अपघात झाला असेल, तुम्ही हप्ते भरू शकला नसाल, तुम्हाला अडचणी आल्या असतील, पण ते कोणी तुमचं ऐकून घेणार नाही आहे. cibil score खराब आहे, मुलींचा नकार तुम्हाला ठरलेला आहे. फक्त एक लक्षात ठेवा, जो व्यक्ती तुम्हाला cibil score मागेल की मुलीकडचे लोकं की तुमचं सगळं पटलं आहे, तुमचं योग्य आहे, कुंडल्या जुळत आहेत, तुमच्या आर्थिक परिस्थिती चांगली आहे, आईवडील आहेत, आमची मुलगी तुमच्या घरात नांदायला यायला काय हरकत नाही, पण तुमचा cibil score द्या. किंवा तुमचा कोणी cibil score मागितला नाही मागितला तरी ज्या मुलीला तुम्ही पाहायला जाणार आहात, जी मुलगी तुम्हाला आवडली, जी उपवर वधू आहे आणि तुमची बोलणी पुढं होत आहेत, तेव्हा एकच काम करा, त्या मुलीला म्हणा तुला तुझी तुझ्या मोबाईलची मला माझ्या मागच्या एक वर्षाची सगळी हिस्ट्री पाहिजे, तुझी मागच्या एक वर्षाचं मला सगळं चॅट मागायचं आहे. मुलीच्या आईवडिलांना म्हणा तुमच्या मुलीचे किती फोन नंबर होते आणि त्या फोन नंबरवरून गेल्या वर्षभरात त्यांनी किती किती कुणाकुणाला कॉन्टॅक्ट केलं आहे, कोण कोण तिच्या मित्रमैत्रिणींच्या यादीमध्ये आहे, याची मला सगळी इत्यंभूत माहिती आहे हवी आहे. जर तुम्हाला जर तुमचा cibil score मागितला जात असेल तर तुम्हाला मुलींची मागच्या एक वर्षाची चॅट हिस्ट्री आणि कॉल हिस्ट्री मागायचा पूर्ण अधिकार आहे. आणि समजा तुमचा को cibil score कोणी मागितला नाही तरी पण तुम्ही मुलीने गेल्या वर्षभरात किती मोबाईल क्रमांक बदलले आणि तिची चॅट हिस्ट्री, तिची कॉल हिस्ट्री जरूर मागून घ्या. कारण ज्याप्रमाणे तुमची आर्थिक पत आणि तुमचं आर्थिक शील चारित्र्य हे तपासलं जातं आहे, त्याचप्रमाणे मुलीचं शील चारित्र्य तिच्या कॉल हिस्ट्रीवरून, तिच्या चॅट हिस्ट्रीवरून कळायला हरकत नाही. ती मागच्या एक वर्षात, दीड वर्षात, दोन वर्षात कुठल्या कुठल्या मुलांसोबत चॅटिंग करत होती, बोलत होती, कुठे कुठे हिंडली, कुठे कुठे फिरून आली, तिचे कुणाकुणाबरोबर संबंध होते, हे तुम्हाला लग्नाआधी जाणून घ्यायचा अधिकार आहे. उद्या जर काही उद्भवलं, मुलीचं कुठं बाहेर दुसऱ्या मुलावर प्रेम असेल, तिला दुसऱ्या मुलाशी लग्न करायचं होतं पण आईवडिलांच्या जबरदस्तीमुळे तुमच्याशी केलं, त्यामुळे तुम्हाला ते परिणाम भोगावे लागू शकतात. उद्या ती घर सोडून निघून गेली, पळून गेली, तुमच्यावर तिने गुन्हे दाखल केले, कौटुंबिक हिंसाचाराचा गुन्हा दाखल केला, तुम्ही मला मारलं, खोटे काही गुन्हे दाखल केले तर तुम्ही अडचणीत येऊ शकता. त्यामुळे आपण गरीब आहोत, आपण मध्यमवर्गीय आहोत, आपल्याला लग्न करून सेटल व्हायचं आहे, परंतु परंतु बाजारात आपल्याला किंमत नाही. कारण मुळात मुलींची संख्या कमी झालेली आहे, त्यांचे डोळे उघडलेले आहेत, शिक्षण म्हणा, आजचं आधुनिक वातावरण म्हणा, त्यामुळे त्यांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. आजच्या आधुनिक ई युगात त्या जगत आहेत. त्यांच्या आजूबाजूला चोवीस तास सोशल मीडियांचा सोशल मीडिया धुमाकूळ घालतोय, टी व्हीच्या वाहिन्या धुमाकूळ घालतायत. त्यातून गरिबी, मध्यमवर्गीय जीवन, सामाजिक जीवन, त्याचे चटके खाच खळगे त्यांना माहिती नाहीत. त्यांना फक्त चकचकीत लकलकीत जीवन जगायची ओढ आहे. त्यामुळे मध्यमवर्गीय मुलांना गरीब सामाजिकदृष्ट्या मध्यम वर्गातल्या मुलांचं यापुढचं वैवाहिक जीवन तसं अवघड आहे, कारण वैवाहिक जीवनाला पाऊल टाकण्यासाठीच्या अटी आणि निकष यांची पूर्तता झाली नाही तर त्यांना फार दिवस वाट बघावी लागण्याची शक्यता आहे. मुलींची वय तर वाढत चालली, त्यांचं पुढे जुळेल का नाही हे माहिती नाही आणि ज्यांचं जुळण्याचं आत्ता वय आहे ते सुद्धा तडजोड करायला तयार नाहीत, अशी परिस्थिती आहे. तेव्हा cibil score आणि मुलीची चॅट आणि कॉल हिस्टरी असं ताळमेळ तुम्हाला घालता आला तर त्याच्यातून तुमचं आर्थिक चरित्र आणि चारित्र्यसुद्धा समजेल आणि मुलीचं चरित्र आणि चारित्र्य समजेल, जेणेकरून तुम्हाला हिच्याशी लग्न करावं का न करावं याबाबतचा निर्णय घेण्यासाठी पुढे जायला हिरवा हिरवा झेंडा, ग्रीन सिग्नल मिळेल असं मला या निमित्ताने तुम्हाला सांगायचं आहे. हा विषय ज्वलंत होत जाणार आहे दिवसेंदिवस. लग्न हा विषय मुळात समाजात जटिल आणि अत्यंत कठीण होत चालला आहे. तुम्ही आजूबाजूला थोडी चौकशी करा, विविध मासिकं वाचा, वृत्तपत्र वाचा, नातेवाईकांमध्ये चौकशी करा. लग्न जुळवणं एवढं सोपं राहिलेलं नाही. ज्यांचं जुळतंय त्यांचं टिकवणं सोपं राहिलेलं नाही. कौटुंबिक न्यायालयात दिवसाला किती याचिका दाखल होत आहेत घटस्फोटाच्या, त्याच्यानंतर कौटुंबिक हिंसाचाराच्या, त्याची माहिती घ्या. तडजोड केली जाते, व्यवहार केला जातोय, पॅकेज बोललं जातंय, किती लाख देतोय म्हणजे तुला सोडचिठ्ठी मला देता येईल. हे सगळं वातावरण भयान आहे. मला तुम्हाला घाबरायची इच्छा नाही, परंतु जे सत्य आहे, जे वास्तव आहे ते तुमच्यापुढं मांडणं मी माझं कर्तव्य समजतो. कारण सत्यम शिवम सुंदर आहे. जे सत्य आहे ते शिव आहे, जे शिव आहे ते सुंदर आहे. या नोटवर सुरेश मुरलीधर कोडितकर तुमची रजा घेतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळ कळवा. आपल्या आणि आपल्या व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय सनातन, जय जगन्नाथ.